तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज जायचं आहे आम्हाला खाली तिरुमल. आज आता आहोत तिरुमल्लात आणि खाली जायचं आहे तिरुपतीत गोविंदाचे आणि लक्ष्मी मंदिरचे दर्शन घ्यायला. बाजूचे काही दोन चार देवा असतील, त्यांचे दर्शन घ्यायचे. आणि आज आहे आमच्या इथला तिरुमल्लातला लास्ट दिवस. आता आता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि आपल्याला जायचं आहे खाली एक 12 वाजेस्तोवर. तर काल तुम्ही जर काय बघितलं असलं तर कालच आम्ही रूम बदलली होती. काल सेकंड लास्ट ब्लॉग बघितला असला तर त्याच्यात मी तुम्हाला दाखवलं होतं रूम वगैरे चेंज केलेली आणि बालाजी मंदिर रात्रीचं आणि दिवसा पण दाखवलं होतं कसं कसं दिसतंय. तर तो व्लॉग बघितला नसला तर नक्की पहा व त्याच्या पहिलेचे व्लॉग आहे तर तिरुपतीला चलत आम्ही कसं आलो, किती पायऱ्या आहेत, फुल एन्जॉय केलेला आहे. तर असाच एन्जॉय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. आणि आज बी भरपूर मजा येणार आहे. तर काल रूम बदललेली भरपूर, त्याच्या पहिलेच्या रूमपेक्षा आजची रूम चांगली आलेली आहे. तर तुम्हाला ती रूम दाखवतो. तर ही आमची रूम 277 नंबरची रूम, कॅटरच्या बाजूलाच. आणि तर थोडे पप्पा आराम करत आहेत. आमचे कपडे इकडं आणि सेपरेट सेपरेट आलेलं आहे हे बाथरूम आणि ते नाही, दोन्ही सेपरेट सेपरेट. आणि इकडे स्टडी रूम मधून आलेले. आणि वरून विशेष म्हणजे फॅन बी सेपरेट आलेला आहे. इथं बोर्ड तर आहेच आहे. असं सेपरेट लय खूप कमी करून येतो. आणि खिडकीतून बघू शकता बाहेरच कॅन्टीन पण आहे. बाहेरूनच नजारा भारी आहे. मला सध्या फक्त एकच प्रॉब्लेम आले की व्हिडिओ अपलोड करायला इथे इंटरनेट प्रॉब्लेम आहे. त्या रूममध्ये इकडे इंटरनेट नाही. खालची रूममध्ये फुल इंटरनेट होतं, फक्त सुविधा थोडी कमी होती. आणि इथे इंटरनेट नाही आहे, बाकी सुविधा आहे. तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ केव्हा अपलोड होईल मला पण नाही माहिती. थोडं डिले झालेला आहे व्हिडिओ अपलोड करायला. कालचा म्हणजे बघायला गेलं तर बालाजी मंदिर दाखवलं मी त्याचा. तर आता आमचा टाइम झालेला आहे निघायचा. घेतले जवळपास 10:30 वाजलेले आहेत. निघालो आता आम्ही खाली. चला तर कुलूप लागलेला आहे, आता निघूया. ही बिल्डिंग म्हणजे भूलभुलैयाच आहे एका प्रकारची, लवकर कळतच नाही इकडं जायचं का वरी जायचं का खाली जायचं. सगळ्या रूम सेम टू सेम दिसतात. तर आता इथून खाली जायचं आपल्याला. तर जितक्या आम्ही खाली वरी झालो ना तेवढा आता मी कन्फ्युज, म्हणजे आमचा रूम पासून तर पहिल्यांदा डायरेक्ट पोहोचलोच नाही, थोडं इकडे इकडे बघण्याच्या नादात. तर रूम खाली करून झालेली आहे आणि आता आम्ही इथे सर्वजण एक कट्टा झालेला आहोत. आता फक्त आणि फक्त खाली जायच्यासाठी काय ना जीपनं जायचं ते पाहायचंय. तर आता आम्ही जीप बुक केलेली आहे. आता जीपनं जाणार आहे 100-100 रुपये देऊन खाली गोविंदाला. तर ही जीप आहे आपली महिंद्रा, महिंद्रा आहे आपली पुराण्या काळातली. हे सरक पहिले का. तर आता आम्ही खाली निघालेलो आहोत बसून सर्वजण.
नाही भी ये बॅग भी नाही,
छह बॅग आहे.
112 रुपये. इथं आमची फॅमिली बसलेली आहे, सर्वजण पाठीमागे पाहू शकता. <laughs> तर पायऱ्या नाही, इथून आपण असं आलतो, तुम्हाला जसं बोललो होतं. आणि हे आपलं एक्झिट बाहेरचं पायऱ्याचं, तो vlog बघितला नसला जाऊन नक्की पहा. इथून आलतो आम्ही वरी. टायमाला भरपूर लोक आहेत इथं आणि म्हणजे आम्ही जेव्हा टायमाला आलतो ना पायऱ्या, त्या टायमाला थोडे कमी झालते, रात्रीचा टाइम झाला होता मग. आणि ह्या टायमाला तर भरपूर जण दिसत आहे. तर आता इथून पुढे असे गोल गोलच राऊंड आहेत, असं इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा. तर हे मंदिर जे की आपण पायऱ्या चढत चढत आला होता, असं काही रस्ता तुम्हाला बोललो होतो आपण जाताना याच रस्त्याने जाणार आहे. तो vlog बघितला नसला तर नक्कीच पहा. गर्दी किती आहे. इथे कन्स्ट्रक्शन बी चालू आहे, 2 दिवसा पहिलेच नव्हतं कन्स्ट्रक्शन चालू. आम्ही गोविंदात आलो म्हणजे tirupatiत. आता झाला गोविंदाच्या मंदिराकडे. इलेक्ट्रिकल लाईट हो. तर आता आपण जीप मधून उतरलेलो आहोत आणि आता जायचं गोविंदा मंदिरला दर्शन करण्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा निघूया गोविंदा मंदिराकडे. आता गोविंदा मंदिरापाशी आम्ही आलेलो आहोत. हो, उन्हाळ्यासाठी हे केलेलं आहे, पळून येऊन पाय ना. तर येताना आपल्याला इथंच खरेदी करायचंय काही ना काही. काल वरी पण केलंय आणि इथं पण करायचंय.
अकेला हूं मैं. तर तेवढा फेरा घालत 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 सगळे आले असल्यामुळे थोडं कुणाला मळमळ होत आहे तर कुणाला काही होत आहे, कुणाचं डोकं फिरत आहे तर कुणाचं काही होत आहे. आणखी गोल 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 फिरत आले म्हणून जेवावं लागतं तेवढ्यावरून. तर त्या कारणामुळं मला गाडीनं जाऊ वाटत नाही वरी, म्हणूनच आम्ही पायऱ्याने गेलतो. मेन कारण तर तेच होतं, पण त्याच्यापेक्षा मेन कारण होतं की म्हणलं tirupatiला आल्यास पायऱ्या नाही गेलं तर काय फायदा. तर <laughs> मग आता इथं गोविंदाचे सर्वात पहिले दर्शन करून घेऊ. तेवढी गर्दी नसेल अशी अपेक्षा करतो मी सध्या. तर इथं पहिल्यांदा बसायला होतं राव चांगलं, आता काढून टाकले वाटतं. हे थांब रे, येऊ दे सगळ्याला दादा. तर भरपूर गर्दी आहे इथं पण. दादा मी समोर आलो, थोडं बाकीचे यायचे राहिलेत. तर ठीक आहे, आम्ही आता दर्शन करून येऊ. आता फोन ठेवतो आम्ही पहिल्यांदा, फोन घेऊन जायला अलाउड नाही आहे. सध्या खाली खरेदी करत आहोत.
200 रुपया,
किती?
200
200 रुपये में.
फुल सेट आएगा, इरेजर पेंसिल
आई भरपूर महाग आहे इथं पण.
80-80 रुपये.
ओनली ज्यामिति बॉक्स आएगा.
80-80 रुपये.
80 80 150 रुपये पड़ेगा.
तर सध्या इथं आमचे आता दर्शन झालेले आहेत आणि इथं येऊन आता आम्ही पडलेलो आहोत आणि असं झोपलेलो आहे सध्या. सगळे झोपले आणि माझा कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे काही दाखवू नाही शकलो. तुम्ही येऊन इथं मंदिर पाहू शकता. हे पैसे घ्यायचे लय काम धंदे आहेत राव, गर्दी काही ना. आणि ते ब्राह्मण पैसे दो पैसा दो पैसा दो असं करत होते. तर मंदिराचं चांगल्या प्रकारे दर्शन झालेले आहेत. आणि मंदिर असं आहे आमच्या गंगाखेडच्या मंदिरासारखंच आहे. जर का गंगाखेडचा गोविंदा बघितला असला त्याच टाईप मध्ये. तर आता जायचे खाली पद्मावतीला. इथे हिला प्राचीला नवीन ड्रेस घेतला. प्राची इकडे बघ, <laughs> प्राची हो इकडे बघ ना.
राहू दे आता, राहू दे, अंगावर काढून
चल मग ड्रेस ड्रेस आहे.
काढून टाक, काढून टाक. नाही नाही काढ.
कुठं आता आई बी काही खरेदी करत आहे.
आहे स्कूटर बिटर घेऊ नकोस, हेलिकॉप्टर घे त्याला, हेलिकॉप्टर आवडतं.
<laughs> हेलिकॉप्टर पाहिजे त्याला, हेलिकॉप्टर.
सही बात है, हेलिकॉप्टर.
हे कितीला आहे?
उतना है भाव.
होय भाऊ,
हेलिकॉप्टर घे, हेलिकॉप्टर.
उडतंय काय?
नीचे ऊपर नहीं, नीचे.
उडतंय का?
ते चांगलं आहे की ते, हा ते चांगलं आहे.
हो, खाली चालणार. तर काल वरी ह्याने शॉपिंग करायचं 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 म्हणले, पण खाली गोविंदाला आले आणि गोविंदाला आल्याच्या नंतर पण काय 2 वर्षाखाली 20 रुपयाला होते. हा सॉरी, म्हणजे 2 वर्षाखाली वरच्या तिरुमल्लापेक्षा खाली tirupatiला स्वस्त होते म्हणून म्हणले खाली घ्यायचं, पण ह्या वर्षी उलट झाले, खाली महाग झाले आणि वरी स्वस्त झाले, असा विषय झालेला आहे सध्या इथं. मग आता ते खरेदी करावंच लागेल त्यांना काही ना काही बाहेर आलेच म्हणल्यास. आणि इथं हार दुसरा तिसरा माणूस मराठी भेटतोय. जेव्हा दर्शनाला गेला आम्ही काही बी खरेदी करायला गेलो तर मराठी माणूस भेटतोय, तर त्या टायमाला भारी वाटतंय. 3 राज्य पार केल्याच्या नंतर पण.
तर आई म्हणते आम्हाला काय घ्यायचं, आता आम्हाला काय घेऊन देणार, अख्खं दुकान पाहिजे.
वॉच घ्यायची, वॉच.
वॉच घ्यायची? कोणची वॉच घ्यायची?
बाप रे बाप, सो मेनी वॉच here.
कोणची घ्यायची? आईला आईला हा एक डायलॉग डायलॉग.
मधात हे घ्यायची. कोणाला घ्यायची म्हणा?
घे ना मग कोणाला.
घे माय घे.
घेण्याच्या अगोदरच सांगू का आता?
हे का एवढं बिघडलेस?
कॅश
बिघडल्यास.
आहे. मी तर बघितली बी नाही, घेतली बी नाही, नाव.
तर इथं आम्ही आता बुक केलेलं आहे ऑटो आणि गोविंदा मंदिरापासून निघालो आता पद्मावती गेला का ऑटो करून. चला मग आता आई बस. ए बॅग कुठली?
जाय बाबा तू.
5 वर्षापर्यंत अर्धा आहे, 5 वर्ष.
जसे 50 मागू लागले, 25 25 10 40च म्हणू लागले ते.
तर सध्या आता आम्ही इथून गोविंदाकडून पद्मावतीकडे जात आहोत आणि 5 किलोमीटर आहे जवळपास. 50-50 रुपये घेतले ते एकट्याला, लई जास्त झाले राहू. आपलं महाराष्ट्र असतं तरी एक लई झालं म्हणले असं 20-20 रुपये असंच राहतं. आपल्या राज्याच्या स्वतःच्या बाहेर पडलं की जास्त पैसे असतात. तर पद्मावतीला आता आलेलो आहोत.
पाणी बघ पाणी.
हा बाजूलाच पाणी आहे. तर इथं आपल्याला पाय धुवायला जायचं आहे आता. तर त्याच्या पहिले इकडे बॅग ठेवू आपण, बॅग आमची. तर आता सर्वात पहिल्यांदा बॅग ठेवू आणि नंतर हात पाय धुवायला जाऊ, नंतर दर्शनाला जाऊ पद्मावतीला. इथं तर इथं खायला प्यायला भरपूर काही येत आहे. हा तिला एक द्या. ते पद्मावतीचं मंदिर, ही बाजूची एक कॅन्टीन,
आता पाय धुवायला जाते म्हणा.
पद्मावती पसली सगळ्यात मोठी कॅन्टीन आहे. तर आता आपल्याला थोडे हात पाय धुवून घ्यायचे, थोडी आईस्क्रीम खाली मधात. अरे लय पाय पोहत आहेत पण पप्पा तर पोहायच लागले रे. पाहू शकता पाणीच पाणी किती जास्त आहे. चालू कर.
अशी करा आंघोळ तुम्ही.
आहे बाबा
अरे काय झालं? अरे पाणी आहे. काय करावं खरं कळत नाही. चेडी काय वाळून जाते.
ओ सारख्या की भाऊजी जरा.
नाही नाही ओली आहे. ओले आहे तर त्या बिन.
बरं बोल ना की व्हिडिओ चालू आहे चड्डे चड्डे वाला. कसं आले बाई तुला?
भारी आहे पाणी.
जरा नीट धुई पाय.
काय बस की
<laughs>
झालं का माय.
खसखस धुई जर डोकं.
अय बाई.
अहो लय खोल नाही ना, पण हे मला खोल पाणी पाहिजे.
खोल तिथं आहे, जा ना.
खोल आहे.
हा.
अय विजिता.
हा
हा, आता पलीकडे गाबडे होते.
नाही ना, पलीकडे जाऊ देत नाही.
जाऊ देते तर आता आताच पोरग बघितलं मी पलीकडं.
काका जिथं उभे आहे तिथं बकळ पाणी आहे ना. उभा राहा बरं. अरे नाही नाही नाही, नको, परवडत नाही.
झालं परवडत नाही म्हणजे मला
अहो काय आताच पोरं पलीकडे होते. हा.
पाणी पाहिजे पवायचं सरकार.
पोहायसारखं पाणी नाही पोहायला.
अय करू बंद करायली.
चला चला चला, ठीक आहे जाऊ दे.
हा, एक खड्ड्यात आहे.
ए खाटा पिडा काय नाही, ठीक आहे चला जाऊ दे बंद. तर इथं आता सध्या भारी वाटलेलं आहे मला. हा, पाय मस्तपैकी धुवून झाले, बघू शकता बा मागालचं एकदम एकदम मस्त वाटत आहे. आणि पाय पळत आहेत वरी आले की जास्त लय खोल नाही राव, नाही तुम्ही पोहलं असतं आता. मग पोहायचं मन झालंय थोडं थोडस. हा हा, पाणी पण एवढं निचा दिसायला लागले कसं काय मला ते समजत नाही. काही हे करायला लागले, काही फिल्टर मारायला लागले, काही अख्खं निळं पाणी दिसत आहे. पाहू शकता पाणी. किती जण आंघोळ करत आहेत सध्या. आता मी दर्शन करून आलेलो आहे आणि हे गंध लावून तर तुम्हाला समजत असेल की मी दर्शन करून आलेलो आहे. आणि मी जसं दर्शन करायला गेलो तशी तशी गर्दी वाढली. आणि <laughs> tirupatiला आला तुम्हाला असं नाही की धक्काबुक्की झाली नाही, असं होऊ शकत नाही. इथं आले की एवढी धक्काबुक्की होती ना, मी चमदून गेलो होतो जवळपास आणि एकलाच गेलतो. हे दादा पहिल्यांदा गेला, नंतर मी गेलो ना, आता आईन ते गेलेत. म्हणजे जवळपास मला एक तासाच्या वरी लागलं दर्शन करायला ना. आता त्यांना बी लागत. आता तर गर्दी वाढली, इथूनच गर्दी वाढली आता तर. पण <laughs> पद्मावतीला पद्मावती पशी मस्त दिवा लावला होता, भारी वाटलं तिथं दिवा वगैरे पाहून थोडं भारी वाटलं. आणि आता आपण आलतो, आम्ही आलतो मागून, तुम्हाला मी थोडं समोरून दाखवतो, समोरून आलेस कसं काय. आणि इथं लड्डू आहेत 25 रुपयाला, कमी कमी समोरूनच असं फिरून आलेलो आहे. चला मग नेऊया आता थोडं थोडं दाखवतो मी तुम्हाला. तर आता इथं भाऊजी आणि हे आलेले, तर आपण इथून जाऊ, थोडंसं मंदिर पाहू बाहेरून बाहेरून, आतमधून तर जाऊ द्यायचे नाहीत. हे पाहू शकता इथूनच लाईन लागल्या. मग मला ना डायरेक्ट तिकडे गेलो मी, तिकडे गेल्या दाखवतो मी. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे यावं लागणार आला तरी. तर हे सर्वात पहिल्यांदा इथं बसेस बी येतात, सर्व काही येतात, ऑटो पण येतात. आणि आम्हाला ऑटोवाल्यानं आमच्या पाठीमागून आणलेलं होतं. सर्वात पहिल्यांदा आलं की असं दिसतं पद्मावतीचं मधात जायचा. ही एक कॅन्टीन आहे, ह्याच्या समोर एक चलत गेली नाही, इथून समोर एक कॅन्टीन आहे, मोठीच आहे. ह्याच्याहून ह्याच्या एवढी ह्याच्याहून थोडी मोठी आहे कॅन्टीनला. आमचा जायचा विचार चालत आहे, पण काय होते पाहू. तर थोडं इकून जाऊ आपण मग.
तर आपलं तिकडच्या कॅन्टीनला कसं करावं ते कळना. सगळे पहिल्यांदा येऊ द्यायचं, मग मग डिसाईड करायचे की कुठं जायचं की नाही जायचं. सकाळपासून मी जेवलो नाही, जवळपास आता 5 वाजलेले आहेत. फक्त आणि फक्त खाली आल्याच्या नंतर चिवडा खालाय आणि मला थोडंसं मळमळ होतंय म्हणून मी काही खाल्लं नाही, पण झालं नाही मला ते बरं झालं. कारण की कारमध्ये आला. महिंद्राची थार मला लय आवडती, जुनी ती थार होती ना, ती मला खूप खूप आवडती. तसं तर त्या कारणाशी मला नाही झालं असं वाटतंय. म्हणजे कारमध्ये तर होणार, कारमध्ये पण होतं मला, पण ती महिंद्रा थार खुली असते ना त्या कारणाशी, आणि त्याची इथून हवा चालत राहते चालत राहते त्याच्यामुळं. हो तिकडं लड्डू घ्यायचं साईडला की इकडूनच बाहेर यावं लागतं आपल्याला दर्शन केल्याच्या नंतर. गडी घ्या, काय काय घ्या. तर इथं बघू शकता लड्डू किती कितीला आहेत. 25 रुपयाला एक लड्डू वगैरे आहे. तर लड्डू घ्यायचेत का नाही ते घरचे डिसाईड करतील. वरी 50 रुपयाला लड्डू आणि इथं 25 रुपयालाच आहे. बहुत नाही इंसाफी बहुत. हे पद्मावतीचं मंदिर इकडच्या साईड कडून, आणि आम्ही डायरेक्ट तिथं आलतो. डायरेक्ट चेकिंग करून मी डायरेक्ट मदत गेलतो, एवढी तर गर्दीच नव्हती. हाती हाती मेरे साथी. तर हे हाती बाहेर दिसत आहे <laughs> असं मला बघून. आणि पाठीमागं मंदिर आहे, तर मंदिराच्या आत गेल्याच्या नंतर तुम्ही दर्शन घेऊ शकता. भारी वाटतं बरं का आत गेल्यास, भारी वाटायले. मस्तपैकी गण लावलाय माझ्या डोक्यावर पण, मी पण लावलाय आणि हातीने पण लावला. हाती मेरे साथी. हे दर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथूनच बाहेर निघावं लागेल. हे सर असंच आहे. पद्मावती जर का गेली ना तर पद्मावती इकडूनच अशीच ठेवलेली आहे अशी, आणि भारी आहे. तुम्ही कधीतरी येऊन विजिट द्या, मी हे नक्की बोलतो. पण दिलं असलं तर तुम्हाला कसं वाटलं होतं हे नक्की सांगा. दरवर्षी पण आलं ना तर लक्षात राहत नाही माझ्या की नेमकं कसं आहे. दरवर्षी आल्याच्या नंतरच तो भारी वाटतं आणि युनिक वाटतं. वर्षातून एकदा यायला काहीच हरकत नाही. तुम्ही जर का हे व्हिडिओ पाहत असला तर, पाहत असतानाच असं वाटतं मला. तर आतापासून जर का व्हिडिओ पाहिला तर मग व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून नसलं तर ते पण करून घ्या. आणि इथून पाठीमागाचे व्हिडिओ पाहिले नसले तर ते पण पहा. भरपूर मजा केलेली आहे आपण. फुल्ली कॉमेडी वगैरे व्हिडिओ आहेत आपले. कॉमेडी नाही म्हणा, पण मस्त आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय केलेलं आहे. तर मग आता झालं मंदिर संपलं इकून, मग आपण इकून जाऊ. दोन रस्ते आहेत, एक इकून बी जाऊ शकता आणि एक इकून पण जाऊ शकता. हे हाती दरवर्षीच असतो इथं.
माझा कंटिन्यू दिवे लावलेले आहेत, पाहू शकता दिवे आहेत. तर चला मग आता निघूया. हाती रे हाती. तर हे आपण मंदिराच्या साईडला आलेलो आहोत. तर हे बाहेरून दर्शन निघाल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट इकडून येऊ शकता इकडं. आणि आम्हाला इकडं डायरेक्ट आणलं होतं, त्या ऑटोवाल्यानं मागं सोडले आम्हाला साला. होत राहतं आता आणलं तर आणलं. पाठीमागे बी खरेदी करायला भरपूर काही आहे आणि समोर नाही जास्ती करून. तर ऊन असलं की फोन जास्तीच गरम होतो, त्याला कूल डाऊन होऊ द्यावा लागत आहे मला, त्याच्यामुळे थोडा टाईम लागला शूटिंग करायलाच. मला शूटिंग करायला तसं म्हणायला गेलं तर म्हणजे फोन गरम झाला ना तुम्हाला बी मला काही सांगता येत नाही, काहीच नाही. तर मग आता सर्वजण आले असते ना असं मला वाटतंय. आपण जाऊया, काय होते बघूया कॅन्टीनचं, कुठं जेवायला जायचं. सकाळपासून जेवलेलं नाही मी, काय सांगायचं राव, असं होतं आता. तर आता हाती मेरे साथी को इकडं आणलंय त्यांना आणि तिकून इकडं तुम्हाला मी आता दाखवलं होतं. हो हो हो. तर ते व्हिडिओ काढू देत नाहीत कारण की पैसे घेत आहेत ना ते, त्याच्यामुळं ते नको म्हणले व्हिडिओ नको काढू. ठीक आहे जाऊ द्या, मग कशाला त्यांचा व्हिडिओ काढायचा आहे, जाऊ द्या, पैसे घेऊनच ते करत आहे. काय आणलं रे तो हाती लय भारी करतोय, सगळ्याकडून पैसे घेतोय आणि काय म्हणतात पैसे घेतोय मालका सगळ्याकडून आणि जे ज्याला पाहिजे आणि मालकाकडे देतोय आणि मग असं करतोय आशीर्वाद देतोय. तर किती किती ट्रेन केला असेल त्याला बरं. तर पप्पाने हे तिथला प्रसाद आणलेला आहे, 25-25 रुपयावाला लाडू. आता थोडासा खातो मी. आता आमची इथं ट्रेन चुकलेली आहे, हुकलेली आहे. आम्ही आता सर्वात जात आहोत पहिल्यांदा रेल्वे स्टेशनला. आपण रेल्वे स्टेशनला गेल्यास बोलू. आता आम्ही renigunta junction ला आलेलो आहोत आणि आमची गाडी आता मिस झाली असल्यामुळं दुसरी गाडी बघायची चालू आहे. तर आता असं झालेलं आहे की आमची ट्रेन मिस झाली आहे आणि आम्ही आता जनरल डब्याचे तिकीट बुक केलेले आहेत. त्याची कहाणी तुम्हाला थोडं नंतर सांगतो मी. तरी आजचा vlog इथपस्तवरच. तर vlog कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नंतर ट्रेन मिस झाल्याच्या नंतर काय झालं काय नाही ते तुम्हाला नंतर सांगतो मी. तर मग इथपस्तवरच. मग थोडं डोके गरम झाले आता सध्या, समजायला नाही काय झालं नेमकं तर.